सध्या चालू आहे गणपतीचा सीझन आणि आत्ता कामावर कामं पण भरपूर होती. कामावरून डायरेक्ट आलोय आणि हे नरसाळ चायनीज खायला लागलं. बाकी टेबल आणि टिपॉय न्यायचा decorationसाठी यावेळी आणि टाईमच नाही. मग मित्र बोलले आम्ही येणार आहे सरवड्याला, तिथून जाऊया टेबल वगैरे घेऊन वगैरे. मग आता एक सरवड्यात काम चालू होतं, सरवड्यातून डायरेक्ट मग आलो इथं. आता म्हणजे चायनीज पाहिजे, चायनीज आता खाल्ल्यानंतर माझं काय श्रावण आहे ते खाणार. आणि इथून मग डायरेक्ट आता बाकी काय काय साहित्य घ्यायचं बघूया, तिथे गेल्यावर समजेल शॉपमध्ये. श्रावण तरी पाळा की रे.
जरा मर्दा त्याचं.
आणि चायनीज हांदल. चला आता कुठे जायचं? सरवडे स्टँडमध्ये. आता महालक्ष्मी बजेट बाजारमध्ये जायचं आहे आपल्याला. बघूया काय काय करायला जायचं आहे रे. संध्याकाळचं वातावरण एकदम क्लास झालंय, क्लास. आपण आलोय महालक्ष्मी बजेट. काय रे साबण होय, मला वाटलं काय खेळणी घ्यायला लागलास. इथं भरपूर प्लेट वगैरे साहित्य तुम्हाला भेटून जाईल. जेवणाचं आपलं चटणी मीठ ठेवायला डबा वगैरे. चप्पल पण आहेत की रे. 20 रुपये भारी आहे का रे ते?
30 रुपये लावला रेट.
ते बी आहे. हा कासाव आहे बघ.
ब्रश.
काय पाहिजे?
ब्रश ब्रश.
कसला रे?
आपण पहिले बिले धुयाला.
मस्त मस्त द्यायला सर सांग की तू काय संसार सर घ्यायला लागलास काय? हँगर नाही तो ते काय बोलतो तो त्याला? कापडा अडकायचं. ही पानं पण निवड ठेवायला वगैरे भारी आहे. यातल्या मी प्लेट महिलांना 50 मागे नेल्या होत्या शिवजयंतीवेळी, हळदी कुंकूला दिल्या होत्या कार्यक्रमाला. हे ताकाच आहे मस्त पैकी. काय काय येईल आणि काय नाही त्याचा हिसाब नाही रे बाबा. भाम फुलं ढीगभर घेतल्या.
श्यामे बोंबला लावणार.
अरे
ती ती कमी घे ती.
प्रत्येक फुलाला येणार होते नितीन.
अरे कमी घे रे, एवढं एवढं सगळ्यातलं थोडं थोडं घे की. तू एकदमच एकातलं घेतलं सगळं.
या फुलाच्या मागे हे येणार.
केवढी पाहिजे बस काय?
पाच सोड, पाच सोड.
बस.
हां चला.
चला.
आता ही 500-600 रुपये बिल केलं तुम्ही.
500 नव्हे.
अरे ते हे कांदे घ्या पाहिजे की.
ते जास्त होणार.
कांड्या घेऊन या.
हे पुरा घे ते.
ते घे किती?
कितीला बसते हे?
तर बघूया.
इकडे पण भरपूर decoration आहे. कशाला घेईल तेवढं कमीच आहे.
अरे वरनं असं खाली सोडायला कडेन.
इकडे सगळं हार वगैरे आहेत.
किती जायचे काय किती आता?
दामोनाच्या दुकानात कापड वगैरे भरपूर घेतलं त्याला आणि टिपॉय टेबल मी घेतला, पण तिथला व्हिडिओ केला नाही, लक्षातच नाही, गडबडीत विसरून गेलो. आता इकडून आपण बाहेर पडून जातोय की नाही, तिथं आपल्याला जायचं आहे. गणपतीचा माहोल एकदम खतरनाक असतोय सगळीकडं. तिकडे पण आहेत हार तुर लागलेले आहेत, समोर पण आहेत हार वगैरे. हा टिपॉय घेतलाय, कलर म्हणजे मळू नये म्हणून. आणि टेबल टेबल कुठे गेला? हे टेबल आहे, इथे घेतलेला मी टेबल होता, पण इथं नाही आता. तर हा टेबल आपण घेतलेला आहे, मार्बल टाईप आहे. बस बस, आतनं बसा पाहिजे होय.
थांबा थांबा.
थोडं मॅचिंग आहे, थोडं बसा येते काय? घेतो मी.
हे असं घे की गळ्यात.
मी घेतो किती.
ए नितीन.
बरं, चला आता आम्ही आलोय कासर पुतळ्यात. ते बॉक्स जरा बघायचं होतं, चेक करायचं होतं. हे बॉक्स आहेत गणपतीसाठी, बॉक्स बघायला, चेक करायला साऊंड वगैरे, आणि मग भाड्याने सांगायचं आहे. आणि आमचा बॉक्स बुकिंग झाला, 3000ला आम्ही डन केला आणि आता चाललोय आम्ही घरी. टाईम झाला, 8:30 वाजलेत. तर हा छोटासा व्हिडिओ इथं स्टॉप करते, कारण मध्ये इकडे तिकडे कपडे आणायला गेलो होतो, पण त्यावेळी व्हिडिओ केला नाही, लक्षात नाही, विसरून गेलो. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.